अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, Shree Swami Samarth Sandesh या आपल्या आध्यात्मिक चॅनलवर आपले स्वागत आहे. देव म्हणतात, बाळा चिंता करू नकोस, कारण तुझी काळजी दूर करण्यासाठी तुझा देव तुझ्यापुढे उपस्थित आहे. आज जो कोणी या संदेशाला पुढील पाच मिनिटे देईल त्याच्या आयुष्यातील पुढील पन्नास वर्षे तो सुखाने आनंदाने जगेल. तुम्ही आर्थिक चिंता करत आहात, पण ती व्यर्थ आहे. चिंता करू नका, कारण माझे आशीर्वाद लवकरच तुमच्यापर्यंत येऊन तुमच्या चिंता नाहीस्या केल्या जातील. कधीकधी काही गोष्टी अनपेक्षित घडतात, तेव्हा विश्वास ठेवा की देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. कधीही निराशा मनात येऊ देऊ नका. तुम्ही स्वामी भक्त आहात. काही काळापूर्वी तुम्ही ज्या काही कमतरता पाहिल्या आहेत, पण आता देव त्या जागी तुम्हाला मोठे आशीर्वाद प्रदान करत आहे. तुमच्या शत्रूंनी तुमच्यासाठी कितीही वाईट विचार केले असतील तरीही आता ते विचार तुमच्या मनापासून दूर करा, कारण देवाचे आशीर्वाद तुमच्यावर आनंदाचा वर्षाव करण्यासाठी तुम्हाला खूप काही अपेक्षित देण्यासाठी आले आहेत. विचार करणे थांबवा आणि कृतीवर लक्ष केंद्रित करा. ज्या कृतींसाठी तुम्ही ते प्रयत्न कराल ते यशाने भरल्या जातील. तुमच्या उणीवा पूर्ण होतील. शत्रू कितीही तुमचा विरोध करत असला तरीही तुम्ही त्याचा विरोध पत्करू शकता, कारण तुमच्यात ती दिव्य शक्ती सामावली आहे. तुम्ही जर देवापर्यंत आला आहात तर निश्चिंत राहा, कारण तुमच्या त्या सर्व काही जागा देव आनंदाने भरून देत आहे. कधीकधी काही लोक चुका करतात आणि त्या चुका लपवण्यासाठी मग इतर लोकांवर त्याचे आळ टाकतात. पण अशा मूर्खांपासून निरंतर सावधान, कारण निरंतर हे लोक अशाच लोकांना शोधतात जे साधे भोळे असतात, जे कधीही कुणाच्या वाट्याला जात नाहीत, कधीही कुणाचा तिरस्कार देखील करत नाहीत. पण अशाच लोकांच्या वाट्याला असेच लोक का येतात हा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर जी लोक असे चुकीचे कर्म करतात ती लोक शोधत असतात की साधं सरळ सहज कोण आहे त्याच्यावरच आपण आळ घालू शकतो. तेव्हा अशा लोकांपासून निरंतर सावध असणे तितकेच महत्त्वाचे आहे.
तुमच्या इच्छा, अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहेत, कारण ते मी पाठवत आहे. माझे आशीर्वाद कधीही निरर्थक कुणापर्यंतही पोहोचत नाही. जर तू हा संदेश ऐकत आहेस तर तू भाग्यशाली आहेस, कारण मी आज तुझ्या आयुष्यात तो चमत्कार करणार आहे. अगदी या रात्रीतून तुम्ही ते सर्व काही प्राप्त कराल ज्याची तुम्हाला इच्छा आहे. आज काहीही झाले तरी या संदेशाला अर्धवट ऐकून सोडू नका, कारण जे कोणी लोक तुमच्यावर हसत आहेत, तुमच्यावर काहीतरी असे आरोप करत आहे ज्यामुळे तुमच्या मनाला दुःख व्हावे, यातना व्हाव्यात असे त्यांचे मत आहे. देव म्हणतात, बाळा, हा संदेश शेवटपर्यंत ऐक. ज्याप्रमाणे तुम्हाला न मागता दुःख मिळत आहे, त्याचप्रमाणे तुम्ही विश्वास ठेवल्यास, इच्छा प्रगट केल्यास सुखही तुम्हाला मिळणार आहे. काहीही करून पुढील काही मिनिटे हा संदेश ऐकत राहा, कारण तुमच्या मनात ती दुविधा निर्माण झाली आहे. त्यातून बाहेर पडण्याचे मार्गही तुम्हाला तुमचा देवच देत आहे. तेव्हा निश्चिंत राहा, काळजीमुक्त राहा. देव म्हणतात, बाळा, मी तुझे भूत, भविष्य आणि वर्तमान जाणतो. तू चिंतित होऊ नकोस, कारण तुझा देव आज तुझ्यापर्यंत आला आहे. तुम्ही तुमच्या भूतकाळात अधिक सैल होऊ शकता, पण तू आता योद्धा आहेस. मी तुला पाहिलं आहे की तू आता किती धडपड करत आहेस. ते मिळवण्यासाठी तुझे प्रयत्न सुरू आहेत. हार मानू नकोस, कारण तुझा देव तुझ्या पाठीशी निरंतर उभा आहे. तुम्ही ते दाखवण्याचा प्रयत्न करत आहात जे तुम्हाला बनायचे आहे, जे तुम्हाला व्हायचे आहे. तर मग तुमच्या आशा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात पाठवल्या जात आहेत. निराश होऊ नका, कारण तुमचा देव निरंतर तुमच्या पाठीशी उभा असताना तुमच्यासोबत अधिक आशीर्वाद प्राप्त होतील. तुम्ही श्रीमंत, यशस्वी, आनंदी आणि निरोगी आणि समृद्ध जीवन जगणार आहात. तुम्ही ज्या काही गोष्टी खूप काळापासून सहन केल्या आहेत त्या पूर्णपणे देवाने तुमच्या आयुष्यातून काढून टाकणारे आशीर्वाद पाठवले आहे. तुमच्या प्रश्नांमध्ये काही शंका असू शकते, पण त्या सर्व काही शंकाचे निरसन करणारा हा संदेश ज्या क्षणाला तुम्ही ऐकाल त्या क्षणापासून तुमची ऊर्जा अधिक वाढू लागेल.
देव म्हणतात, माझ्या मुला, तुझी इच्छा पूर्ण झाली आहे. तू तुझे जीवन घर लवकरच घेशील, कारण माझी आशीर्वादाची रीघच तुझ्या पुढे येत आहे. तू आता ज्या ज्या गोष्टीवर हात ठेवशील ते ते तुला हवे असलेले प्राप्त होईल. मला माहीत आहे की आजपर्यंत तू त्या समस्यांना सामोरी गेला आहेस, पण आता इथून पुढे तुला त्या समस्यांचा सामना करावा लागणार नाही. तुझा दृष्टिकोन जो काही आहे त्यातून तुला आता लवकरच बाहेर पडायचे आहे. तुझा दृष्टिकोन तू सकारात्मक ठेव, कारण नकारात्मक तुझ्या आयुष्यातून काढून टाकण्यासाठी मी तुझ्यापर्यंत आलो आहे. बाळा, तुझे इच्छित तुला प्राप्त होणार आहे. तुमच्या शंका आता निरसन केल्या जातील. तुम्ही आता एका पूर्णत्व कार्याचे अधिकारी बनवल्या जात आहात. देव तुमच्या इच्छा अपेक्षा जाणतात. तुम्ही ते नाते घट्ट करू इच्छित असाल तर नक्कीच तुमचे ते नाते इतरांपेक्षाही घट्ट केल्या जाईल. त्यातील प्रेम, गोडवा आणि आनंद तुम्हाला प्राप्त होईल. शांतता ठेवा, कारण सर्व काही तुमच्या मनाप्रमाणे घडून येईल. तुमची तुलना इतरांशी करत बसू नका, कारण तुम्ही देवाचे प्रिय बाळ आहात. तुमची भूमिका त्यापेक्षा चांगली आहे, म्हणूनच तुमची बाजू देव राखत आहे. विनाकारण कुठेही अशा वादविवादात पडू नका जिथून तुमच्यासाठी काही वाईट ऊर्जा निर्माण होईल आणि कुणी तुमच्यासाठी काही वाईट शब्द बोलतील. अशा ठिकाणी गुंतून पडू नका, कारण देव तुमची काळजी घेत आहे. तुमचा देव समर्थ आहे, तुमच्या पाठीशी निरंतर उभा आहे. आज तू माऊली रूपात माझा संदेश ऐकत आहेस. तुझ्या चिंता लवकरच दूर होतील. सुख, संपन्नता आणि आरोग्यता तुला प्राप्त होईल. तुमचे नाते अधिक घट्ट होणार आहे. काळजी सोडा, आशीर्वाद प्राप्त करा. स्वामी माऊलीचा हा दिव्य संदेश तुमच्यापर्यंत येऊन पोहोचला असेल आणि तुम्ही ऐकला असेल तर आत्ताच याला लाईक करा. तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान असे टाईप करा. Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ.